आणि शिक्षण मित्रांनो, मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियानाच्या निमित्ताने आज तुमच्याशी संवाद साधताना मला मनस्वी आनंद होतो. आजचे विद्यार्थी हेच देशाचे भविष्य असतात आणि ते उद्याचा समाज जडणघडणीत महत्त्वाची भूमिका बजावत असतात. त्यामुळे तुम्हा विद्यार्थ्यांच्या हाती समाजाचे भविष्य आहे. मित्रांनो, आज आपण सर्वजण ज्ञान, विज्ञान आणि तंत्रज्ञानाच्या जगतात वावरत असल्याने खूप भाग्यशाली आहोत. आज जगाच्या कोणत्याही कानाकोपऱ्यात, कोणत्याही क्षेत्रात नवीन ज्ञानाची निर्मिती झाली की लगेचच काही क्षणात ते ज्ञान आपल्यापर्यंत पोहोचते. माहिती आणि तंत्रज्ञानातील प्रगती तर डोळे विस्फारायला लावणारी आहे. अशा वेळी आपला विवेक आणि शहाणपण जागृत असायला हवे. त्यासाठी वाचन हे खूप महत्त्वपूर्ण ठरते. मित्रांनो, योग्य वेळी योग्य पुस्तक वाचनात आले तर ते तुमचे आयुष्य बदलू शकते. इमर्सन नावाचा विचारवंत म्हणतो, पुस्तके ही फक्त प्रेरणा देण्यासाठीच असतात. मित्रांनो, योग्य पुस्तक वाचनात आले तर ते तुमचे आयुष्य बदलू शकते. जगातील मान्यवरांची चरित्रे, आत्मचरित्रे वाचताना माणसं उलगडत जातात, त्यांचे कर्तृत्व सहजतेने डोळ्यासमोर राहते आणि त्यातून प्रेरणा घेऊन बालमन घडत असते. ही चरित्रे प्रेरक ठरत असतात. आपण वाचलेल्या आशयाचे आकलन होणे किंवा वाचलेल्या आशयाचा अर्थ समजणे म्हणजेच वाचन होय. जीवनात एक सर्जनशील व्यक्ती होण्यासाठी वाचन हे खूप महत्त्वाचे आहे. एक पुस्तक आपल्या आयुष्याला कलाटणी देऊ शकतं, एक पान एखाद्याचं भविष्य बदलू शकतं आणि एक वाक्य एखाद्याच्या आयुष्याचं ध्येय निश्चित करू शकतं. एवढी ताकद वाचनात आहे, म्हणून रोज किमान एक तरी पान वाचले पाहिजे. राष्ट्रपिता महात्मा गांधी यांनी रस्किन बॉन्ड या लेखकाचे अनटू this last हे पुस्तक वाचले आणि त्यांनी त्यांची पूर्ण जीवनसृष्टी बदलून गेली. क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांच्यावर थॉमस पेन या लेखकाचा प्रभाव होता, म्हणूनच ते परिवर्तनाची वाट चालू शकले. भारतरत्न आणि संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याकडे तर हजारो पुस्तकांचा संग्रह होता. ही सारी थोर माणसे वाचनाने घडली. वाचन करणारी माणसं मनाने, विचाराने आणि आचारानेही श्रीमंत व समृद्ध होतात.
पुस्तकातून ज्ञान आणि ज्ञानातून संपत्ती निर्माण होत असते. वाचनामुळे आपलं आयुष्य अनेक अंकांनी संपन्न होत जाते. पुस्तक वाचणं म्हणजे स्वातंत्र्याचे दरवाजे उघडणं होय. वाचन हे खूप प्रभावी असे माध्यम आहे. अवघ्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत असलेले राजे शिवछत्रपती यांचं जीवन समजावून घेताना त्यांचे कर्तृत्व हिमालयाच्या उंचीचे होते हे अवघ्या जगाने मान्य केले आहे. इतका महान राजा कसा निर्माण झाला तर त्यामागे आई जिजाऊ यांनी त्यांना बालवयात सांगितलेल्या गोष्टी हे कारण होते. खरं तर गोष्टी ऐकणे बालवयात वाचण्यासारखे आहे. गोष्टींनी महाराजांच्या मनात संस्काराची पेरणी केली होती. गोष्टी वाचणे वाचनामुळे व्यक्तिमत्वाला आकार मिळण्यास मदत होत असते. महाराष्ट्राला संतांची परंपरा आणि वारसा लाभलेला आहे. समस्त विश्वासाठी पसायदान मागणाऱ्या संतश्रेष्ठ वैष्णव माऊली ज्ञानदेवाची प्रतिभा अत्युच्च दर्जाची आहे. संत ज्ञानेश्वरांबरोबरच संत नामदेव, संत तुकाराम, संत एकनाथ, संत गोरा कुंभार, संत चोखामेळा, संत रामदास, संत मुक्ताई, जनाबाई, बहिणाबाई यांनी रोजच्या जीवनातील दाखले देत जनमानसांच्या मनावर संस्कार केले. विनोदी साहित्यातून नम्र विनोदी आणि दर्जेदार साहित्य निर्मिती करणारे महाराष्ट्राचे लाडके व्यक्तिमत्व पु ल देशपांडे हे महाराष्ट्र भूषण होते. त्यांचे मराठी साहित्यातील योगदान विशेष उल्लेखनीय आहे. मराठी भाषेचा जागर आणि गौरव करणारे कुसुमाग्रज म्हणजेच विष्णू वामन शिरवाडकर हे तर सरस्वतीच्या मंदिरातील दैदिप्यमान रत्न होते. ज्ञानपीठ पुरस्कार विजेते कुसुमाग्रजांचे नाटक आणि कविता मानवी वृत्तीचा शोध घेण्यास प्रवृत्त करतात. प्रतिष्ठेचा ज्ञानपीठ पुरस्कार मराठी भाषेला मिळवून देणारे थोर साहित्यिक वि. स. खांडेकर यांच्या लेखनाने प्रत्येक मराठी वाचकाच्या हृदयात आपले स्थान प्राप्त केले आहे. तसेच तिसरा ज्ञानपीठ पुरस्कार मराठी भाषेला मिळवून देणारे विंदा करंदीकर हे कवी, लेखक व थोर समीक्षक होते. मराठी साहित्याचे विश्व परिपूर्ण आहे, जे आपली वाचनाची आवड जोपासण्यासाठी उपयुक्त आहे. आपल्या मराठी साहित्यात मनुष्याला आनंदी, संपन्न आणि समृद्ध करण्याची किमया आहे. त्यामध्ये भरपूर साहित्यकार आहेत. कथा, कादंबरी, कविता, दलित वाङ्मय, आत्मचरित्रे, संत साहित्य, धर्मग्रंथ, नाटक, अभिजात साहित्य अशा विपुल प्रकारांनी मराठी साहित्याचे दालन समृद्ध झालेले आहे.
यासारख्या विविध प्रकारच्या साहित्य वाचनामुळे आपल्याला आनंद मिळतो. त्यातील पात्रांच्या अनुभवाच्या जोरावर आपणही समृद्ध होत असतो. वाचनाने आपल्या सृजनाची वाट सापडते, नवभरारी घेण्याची शक्ती मिळते. वाचन हे आनंदासाठी जसे आहे तसे ते माणसामधील विवेक आणि शहाणपण निर्माण करण्यासाठी देखील उपयुक्त आहे. वर्तमानपत्रे वाचल्याने आपल्याला राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पातळीवरील घडामोडीबाबतचे ज्ञान प्राप्त होते. आजच्या काळात लहान मुलं अनेक समाज माध्यमांचा अतिरेकी वापर करताना दिसतात. मुलं या माध्यमांचा वापर सकारात्मकदृष्ट्या कसा करतील यासाठी आपण प्रयत्नशील असायला हवे. त्यांच्यामध्ये वाचनाची आवड निर्माण होईल अशाच गोष्टी त्यांना उपलब्ध करून द्याव्यात, ज्यामुळे त्यांचं व्यक्तित्व फुलेल, एक सुजाण नागरिक म्हणून घडण्यास मदत होईल. आज नवीन युगातील वाचनाशी संबंधित ई बुक्स, ऑडिओ बुक्स उपलब्ध आहेत, जी आपण कुठेही आणि केव्हाही वाचू शकतो. इतिहासात डोकावताना लक्षात येईल की जगातील अनेक महान उद्योजक, विचारवंत हे वाचक होते. थोर उद्योगपती रतन टाटा हे दररोज 1.5 तास वाचन करतात. इन्फोसिस कंपनीच्या संचालिका व लेखिका सुधा मूर्ती आठवड्यातून एक तरी पुस्तक वाचून पूर्ण करतात. वॉरन बफे यांच्यासारखा सुप्रसिद्ध उद्योजक आजही मोबाईल, कॉम्प्युटर पासून दूर राहून कागद, पेन आणि पुस्तके यावर आपलं साम्राज्य उभं करून वाचन, चिंतन आणि मनन यांचा प्रभाव सिद्ध करतात. जे वाचन करू शकतात तेच इतिहास घडवू शकतात. म्हणूनच ज्यांना इतिहास घडवायचा आहे त्यांनी वाचायलाच हवे. थोर शास्त्रज्ञ, भारताचे माजी राष्ट्रपती भारतरत्न APJ Abdul Kalam यांचा एक नावाड्याचा मुलगा ते भारताचे महान राष्ट्रपती हा प्रवास केवळ त्यांनी बालवयापासून केलेल्या वाचनामुळे करू शकले. ते आपल्या देशाचे सर्वात प्रभावी आणि लोकप्रिय राष्ट्रपती ठरले, कारण ते एक चांगले वाचक होते. म्हणूनच वाचनाने त्यांना अपार समृद्धी आणि विवेकशीलता प्राप्त करून दिली होती. असे म्हणतात की माणसाच्या जीवनाला दोन गोष्टी दिशा देतात, त्या म्हणजे भेटलेली माणसे आणि वाचलेली पुस्तके. म्हणून वाचन हेच जगातील सर्वात बुद्धिमान माणूस बनविण्याचे साधन आहे. वाचन का केले पाहिजे? तर वाचन आपल्याला अनुभव संपन्न करतं, विचारशक्तीला चालना देते, कल्पनाशक्तीला गती देते, विचारांची समृद्धी देते, मनाला खंबीरपणा देते. म्हणून वाचन एक संस्कार आहे. वाचन माणसाला स्थिरतेकडे घेऊन जाते, त्यासाठी वाचले पाहिजे. वाचनाने माणूस सुसंस्कृत होतो. ताणतणावातून मुक्त होण्यासाठी आणि एकाग्रता वाढविण्यासाठी वाचन करणे उपयुक्त आहे. म्हणूनच मुलांनी वाचनाचा छंद जाणीवपूर्वक लावून घेतला पाहिजे. पुस्तक जीवनभर साथ देतात, आपले चांगले मित्र होण्यास तयार असतात. विद्यार्थ्यांनी सतत आपल्यासोबत एक पुस्तक ठेवावे.
ज्यामुळे प्रवासामध्ये किंवा कुठल्याही फावल्या वेळामध्ये, जसं बस किंवा मित्र यांची वाट पाहतेवेळी एखादं पुस्तक हे आपला चांगला साथीदार ठरू शकतो. आपण कुठेही असला तरी वाचनाची सोबत निश्चित करू शकता. आज आपल्या अवतीभोवती विविध स्वरूपाचे साहित्य ऑनलाईन ॲपच्या माध्यमातून आणि संकेतस्थळावर मोठ्या प्रमाणात उपलब्ध आहे. त्यामुळे वाचनासाठी साहित्याचा अभाव हे कारण आता उरलेले नाही. वाचनाचा छंद आपल्याला आनंद देत असतो. आपली भाषा समृद्ध असते. वाचनाने आपली स्वतःची लेखन वक्तृत्वाची शैली विकसित होत असते. वाचनाने व्यक्तीला हजारजबाबीपणा बहाल होत असतो. वाचन करणारा समाज समृद्धीच्या दिशेने वाटचाल करत असतो. विद्यार्थ्यांच्या जीवनामध्ये वाचनाची आवड निर्माण होणे गरजेचे आहे. दररोज थोडा वेळ वाचन करून वेळ वाढवत नेऊन वाचण्याची सवय लावून घ्या. सुरुवातीला वेगवेगळी गोष्टींची पुस्तके वाचा. वाचन हे चौफेर असले पाहिजे. वाचन संस्कृती जोपासणे आवश्यक आहे. आज जपानसारखा देश वाचन संस्कृतीमुळे आघाडीवर आहे हे लक्षात ठेवले पाहिजे. आपल्या देशाला, राज्याला दैदिप्यमान इतिहास लाभलेला आहे. त्यासाठी इतिहासावरची पुस्तके वाचले पाहिजेत. महापुरुषांची चरित्रे प्रेरणा देतात आणि महापुरुषांवरील पुस्तके वाचली पाहिजेत. तसेच स्थानिक लोककथा, लोकगीते यांचा समृद्ध साठाही आपल्या संग्रही असायला हवा. आपला देश, संस्कृती, परंपरा आणि इतिहास याबद्दलचे वाचन केल्यामुळे आपल्या देशाबद्दल आपल्याला आदर, प्रेम आणि स्वाभिमान निर्माण होतो. आपण देशाबाहेर वावरताना अधिक आत्मविश्वासाने वावरू शकतो. आपला इतिहास चांगल्या प्रकारे माहीत असेल तर वर्तमान काळामध्ये अधिक सजग कमी चुकण्याची शक्यता असते आणि आपल्याला भविष्याची अधिक आत्मविश्वासाने खात्री देता येते. त्यामुळे शालेय जीवनातच मुलांनी पुस्तकाचे बोट धरून भरारी घ्यावी. यासाठी प्रत्येक शाळेत, प्रत्येक गावात समृद्ध वाचनालये निर्माण व्हायला हवीत. त्याकरिता शिक्षक आणि पालकांनी पुढाकार घ्यायला हवा. मुलांसाठी चांगली पुस्तके आणि पुस्तके वाचण्याची जागा सहज उपलब्ध करून झाल्या तर मुले आनंदाने वाचू लागतील याबाबत मला खात्री आहे. शासनाने सुरू केलेली वाचन चळवळ याचाच एक भाग असून या महावाचन चळवळीत आपण सहभागी होऊया आणि समृद्ध महाराष्ट्र घडविण्याचा प्रयत्न करूया. नवा महाराष्ट्र घडवूया. त्यासाठी तुम्हा सर्व मित्रांना मनःपूर्वक शुभेच्छा. जय हिंद.